Hello, welcome to our blog.
गाडी होऊन दे, थांबा. गाडी होऊन दे. कारण कसं माहिती आहे, असे बाहेरचे फायदा घेतात.
बोल. Hello guys, welcome to welcome to our blog.
दगड गोळा करून मारला म्हणून पिघळलं, सांगता येत नाही ना.
आम्ही आज चाललेलो आहोत फिरायला कुणकेश्वर मंदिर आणि देवगड बीचला. आमचा भाऊ कसा रेडी झालाय. काय कर, हाय हाय कर पिल्लू, हाय. आता आम्ही आहोत गाडीत आणि इथे जरा ट्रॅफिक जाम लागलेला आहे. आम्ही थोडा वेळ थांबू, जर आम्हाला पोचायला अर्धा पाऊण तास आहे. तर मग बीचवर गेल्यावर आम्ही ब्लॉग कंटिन्यू करतो. आमच्या बाबूचं बघा काय चालू आहे,
हे बघ इथे छोटे छोटे स्टोव
टाइमपास खेळतोय तो.
वरतीचा मासे बघ.
मासे मासे हा.
हो, पाणी प्यायचं.
मयू, हे बघ, त्यांना विचार काय स्थळ आहे ना ते बघ, तिथे पण एक नंदी.
बारीक बारीक मासे.
जात नसतील.
आता आम्ही आलो आहे दाभोळच्या गणपती मंदिरात. तर आता इथे वरती गणपती मंदिर आहे आणि इथे खाली गगनगिरी महाराजांचं असं खाली ध्यानस्थान आहे.
भाऊ शंकराचं पण आहे वाटतं. हा हा,
आणि इथे बघा पाणी वगैरे आहे. छान तुम्हाला दाखवतो मी मासे.
इथे ते हे आहे शंकराचं.
इथे असं असतं आतमध्ये पाणी, मासे आहेत बघा बारीक बारीक.
काय रे, चष्मा घालू. शंकराची पिंड आणि हे वेगळीच आहे का ही पिंड?
इथे स्वच्छ पाणी आहे बघा, असं इथून आलेलं आहे पाणी.
हम्म, अंधार आहे ना.
हे बघा बाबू, फॅमिली पूर्ण.
अगं ये, तू कशाला मागे गेली? पाय तरी बघ सगळ्यांच आपलं.
आणि ते बघा असं शंकराचं देवस्थान आहे बघा. छान वाटतं, एकदम शांत वाटतं. ध्यान करायला तुम्ही इथे बसू शकता. इथे नंदी आहे, ते इथून जायला तिथून रस्ता आहे. एकदम छान वाटतं इथे असं, तुम्ही बघू शकता इथे.
तर हा आलो. तर रस्त्यातच जाता जाते गणपती मंदिर होतं, ते आमचे काका बोलले की तर जाता जाता बघू, छान आहे. दाभोळचा गणपती मंदिर आहे. आता आम्ही वरती जातो. तर आम्हाला जायचं आता कुणकेश्वर मंदिरात आणि नंतर मग बीचवर. चला आम्ही वरती जाऊ, गणपतीचं मंदिर दाखवतो तुम्हाला. असा खालून एंट्रन्स आहे इथे. हे देवगडला जाताना, हे कुणकेश्वरला जाताना रस्त्यातच आहे मध्ये दाभोळ गणपती. हे बघा, हे गणपती मंदिर.
पाया पडायच्या आधी टिक्का लाव.
आमचे बाबा बाबू नमो नमो करतोय. हे वा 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 वा, गुड बॉय पिल्लू आमचा, गुड बॉय.
बाबूच्या हाताने टाक. बाबू धर, बाबू धर जरा.
गॉगल बिगल घालून मज्जा चालू आहे.
बाप्पा जय जय. पिता का बाप्पा?
हा गणपती, गणपती बाप्पा मोरया.
तिकडे पाहिजे. बाबू हसू देत नाही. एक नाही. ठेवा बाप्पाच्या पुढे ठेव. व्हेरी गुड. जय जय करा, सुखी करा.
गुड बॉय, सोड दे. बाप्पा जय जय.
हा गणपती, छान असं मंदिर आहे, मस्त एकदम शांत वाटतंय ते. सर्दी झाल्यामुळे आवाज थोडा आहे.
ते
आता आम्ही निघालो दाभोळे गणपती मंदिरावर, आता कुणकेश्वर मंदिराकडे.
पावसात नाही पडत.
जे गाडी निघाली
नाही, ते आतून तिकडे गेलं ना, आम्ही आम्ही गेलो नाही म्हणलं काय माहिती बायका जातात नाही जात म्हणून नाही गेलो. लांबूनच नमस्कार.
जा कुठून पण घे. हाय, आता आम्ही आलेलो आहोत कुणकेश्वर मंदिरात. हे बघा सो बाबू गौरी पिलो.
छान आहे रे बाबू,
कुठे आलो आपण? मंदिरात आलो,
मस्त आहे ना मंदिर.
कुणकेश्वर मंदिरात आलेलो. एकदम छान एंट्रन्स आहे असा. तर आम्ही मंदिरात जाऊन दाखवतो तुम्हाला कसं कसं काय काय आहे ते. सर्दीमुळे थोडा आवाज चेंज झालाय.
हे गौरी चटके लागतात.
हम्म, गरम झाला ना एकदम खाली. थांब त्यांना येऊ दे.
कटी फुटेची
आम्ही चाललो आता एंट्रन्स. हा एंट्रन्स आहे, तर हा दुसरा एंट्रन्स.
कटी पट्टी नाही है, चल अभी.
कटी फटी नाही आहे.
चला चला,
ते इथून मस्त तिकडून सुंदर आहे मंदिर, इथून होतं.
अगं चाल, इथूनच आहे.
ते बेल पडलं नाही, प- एकच पडणार उद्या.
हे बघा, हे कुणकेश्वर मंदिर आलं. समोर असा नंदी ठेवलेला आहे. मस्त एंट्रन्स आहे.
सोना टोपी घाल, काय जरा टोपी घाला.
हे बघा, इथे समुद्र किनारपट्टी आहे, मस्त छान. बघा, एकदम मस्त असं हे छान एंट्रन्स. आमचा बाबू पाय पडतो. ये आमचा बाबू टाळ्या वाजवतो. वा, हे आता आम्ही आ- कुणकेश्वर मंदिरात पाया पडून आलो. आतमध्ये फोटो आणि व्हिडिओ काढायला मनाई असल्यामुळे मी शूटिंग नाही केली. हे बघा, मागे असं छानसं मंदिर आहे आणि इथे <coughs> समुद्र समुद्र. बाबू बघा कशी मजा येते. बाबू, से हाय. हॅलो. तुम्हाला इथे दाखवतो जाऊन. बघा, हे इथे मंदिर आहे आणि तसं छान समुद्र किनारपट्टी आहे. वाव. एकदम भारी वाटतंय इकडे. शांत शांत. तो बाबू बघा कसा एन्जॉय करतो. हॅलो, काय बोलतोस? बोल. पिल्लू पण मजा घेते मस्त छान. तर जाऊ आम्ही नंतर थोड्या वेळाने देवगड बीचला, मग तिथे जाऊन व्हिडिओ कंटिन्यू करतो. बघा, ही आमची सुरमई थाळी आई, तुमचा व्हेज आणि या दोघांचं जेवण यायचं अजून. हा, आता आम्ही आलो आहे हॉटेल निखिल.
निखिल हॉटेल.
निखिल हॉटेल.
बघा इथे
डोंगरे म्हणून डोंगरे.
हो का. तर आम्ही देवगडला जायच्या आधी इथे एक दोन किलोमीटर आधी निखिल हॉटेल आहे, ते जेवायला थांबलोय. तर मी आणि गौरीने सुरमई थाळीची ऑर्डर दिले, बाबांनी आणि त्या काकांनी बांगडा फ्राय आणि आई आणि हर्षुताईने व्हेज. तर आमचं तर जेवण आलेलं आहे, हे बघा ते जेवतात इथे. पिलूला काय आलाय, पिलूला डाळ भात, आमचं पण आलेलं आहे जेवण. आम्ही जेवतो, तुम्ही पण या जेवायला. जेवण झाल्यावर मग आम्ही ॲड्रेस सांगतो या हॉटेलचा.
त्याच्या नावावर नाही आहे.
चला बाय. हॅलो, आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता इथे मागे पवनचक्की बघायला देवगडमध्ये. बघा आमचा बाबू, हॅलो पिल्या पिल्या, ते बघू शकता किती मोठी पवनचक्की आहे. तुम्हाला आवाज येत असेल का माहीत नाही, पण इथे रिअलमध्ये ते जे तिचे पाते फिरतानाचा आवाज भरपूर आहे. आता आम्ही एंट्री करतोय इथे. हे बघा मागे एकदम एका लाईनीतच आहेत. आता आम्ही थोडा फोटोशूट केला आणि ते मागे माझ्या देवगडला ती झिपलाईन आहे ना, झिपलाईन तुम्ही बघू शकता, हे सेंटर आहे झिपलाईनचा. आणि इथून जी झिपलाईन जाते ती डायरेक्ट त्या ह्या टोकाला उतरते, ह्या टोकाला झिपलाईन. आम्ही जरा गार्डन मध्ये फिरतो इथे. मागे बघा एकदम मस्त समुद्र आहे छान, हिरव्या आणि निळ्या कलरचा, एकदम मूड फ्रेश. सुझलॉन कंपनीचे आहेत विंडमिल, काय बोलतात त्याला मराठीमध्ये, तर पवनचक्की बोलतात. छान आहे एकदम. वाव, इथे बघा सीट आहे लाकडा टाईप. ते आमचा मी फोटो काढतो बाबूचा. हॅलो, तर आम्ही अजून पवनचक्की पॉईंटवरच आहे आणि इथे एवढी हवा आहे ना, तुम्ही बघू शकता मी कुठे बसतोय.
तो व्हिडिओ काढतोय होय तो इकडे व्हिडिओ काढतोय.
तर बघा, हे बघा गौरी आली. पवनचक्की इथे समुद्र मस्त. आणि मी इथे एक असं लव टाईपचं इथे एक आकाराचं हे आहे,
त्याला दे, त्याला दे.
पडशील मागे. बस बस बस.
बघ पप्पा बघ, तो आपल्याच बघतोय काहीतरी. पप्पाला नाही बघत तो, आपल्याच काहीतरी बघ.
ते मस्त एवढी गार हवा येते ना, छान वाटते ते मस्त. तर आम्ही जाणार आहोत बीचवर. ते मस्त एवढी थंड हवा येते ना, थंड हवा येते, मजा येते, जावं असं वाटत नाही.
आपली व्हिडिओ काढ ना.
ऊन पण आहे, पण ऊन काय एवढं जाणवत नाही ते, छान वाटतं.
ठीक आहे. आमचे पिल्लू बघ, आम्ही छान ट्रेनिंग केलंय, ट्रेनिंग.
नाही, आम्ही तिघांनी सेम घातलं, फक्त माझा थोडा कलर चेंज आहे, मिक्स कलर.
ते दिसत नाही एवढं.
माझे
दुसरं पॉईंट नाही ते तुझ्या व्हिडिओ.
आमचा आता फोटोशूट वगैरे झालेलं इथे. या बाबूला पोगी बनवला,
लगेच काढ, लगेच काढ.
बाबूला पोगी बनवला पोगी.
पडला.
आमचा फोटोशूट वगैरे झालेला आहे. पवनचक्की पॉईंट पासून आता आम्ही जात आहोत देवगड बीचला. तर तिकडे गेल्यावर व्लॉग कंटिन्यू करतो आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. आम्ही आता परवाच गावाला आलो, म्हटलं काहीतरी फिरायचा प्लॅन होऊन जाऊ दे, वेकेशनला आलोय तर. तर आज देवगड आपण एक्सप्लोअर करू. ओके, चला तर मग आता बीचवर गेल्यावर व्हिडिओ कंटिन्यू करतो. बाय. हॅलो गाईज, तर आलेलो आहे देवगड, देवगड बीचला. थोडं भिजून झालं म्हटलं व्हिडिओ शूट करू जरा, मस्त मजा येते. आणि हे बघा आता माझ्या मागे तिकडे गौरी आई आणि ताई उभी आहे. चला तर आता आपण जाऊ तिकडे. तिथे पवनचक्की पॉईंट आहे बघा, तुम्हाला मागे दिसत असं. आम्ही मगाशी तिकडे होतो, तर तिथून उतरायला पण आहे, पण आम्ही आमच्याकडे गाडी होती म्हणून आपण आम्ही सब फिरून इकडे आलो. इथून पण एंट्री आहे बीचला. त्या बीचला जास्त कोण नसतं, खाली असतो बीच. बीच पण चांगला साफसुथरा आहे, एकदम घाण अशी काय नाही इथे.
वाटत जड बघून हा एवढं वाटत.
बघा आई,
तो बघ कसं अंगात टाकतो
पिलो पिलो हाय.
हाय कर, हाय.
ती मजा बघा, पाण्याला बघून हे करतोय तो.
वरती आलं ना की भरपूर.
छान आहे पिलो, मज्जा येते पिलो. हे पिलो
पिल्लू पिल्लू कंटाळा.
हो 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 भेटला.
हे नाही मिळाला बूट. आहे बाबांच्या इथे.
भेटला कुठे होता?
तिथे बसलेली ना कटोऱ्यावर.
हा हा तिथे होता ना.
ए आपल्या इकडची माणसं आहे का? मला व्हिडिओ करायला सांग ना. त्याच्या हातात ते लावून.
आता आम्ही निघालो घरी जायला. आता आमचं बीचवर वगैरे फिरून झालं, जास्त भिजलो नाही आम्ही, थोडंफार भिजलो, मस्ती मजा केली, कारण का भाऊ पण होता आणि मला पण सर्दी वगैरे झाले, त्याच्यामुळे मग मी पण जास्त पूर्ण भिजलो नाही, कमरेपर्यंत भिजलो.
पण बीच छान आहे, स्वच्छ आहे.
बीच छान आहे, स्वच्छ आहे, पण पाणी पाणी भरपूर खार आहे. तारकर्लीचं जसं खार आहे तसंच देवबाग बीचचं पण, देवगड बीचचं पण खारं पाणी आहे. बघा मोठ्या मोठ्या बोटी पोचल्यात पॅक करून, तुम्हाला दिसत असेल ते मोठ्या मोठ्या बोट्स आहेत.
ते कसे बांधून ठेवलं
बोट मोठ्या मोठ्या बोट्स बंद करून पॅक करून ठेवतात. तर असेच आमचे व्लॉग बघत राहता. आम्ही घरी बसल्यावर मग व्लॉग एंड करतो.
नाही माहिती आहे.
तोपर्यंत आता हे बघा इथे नवीन बोटी बनवतात, कलरिंग वगैरे नवीन पेंटिंग. सुकी मच्छी इथे ठेवले.
कुठे होते नाही लोक पण
आणि चला आता आता घरी जाऊन व्लॉग एंड करतो, जरा गाडीमध्ये आराम करतो.
इथे आहे.
माझ्या मागे ते मच्छीचा लिलाव चालतो. आता आम्ही तेच बघत होतो, ते असे मच्छी विक्री करतात, लिलाव कसा होतो. आणि बघा हे बोटीतून, या बोटीतून तुम्हाला दिसत असेल, इथून ते मच्छी आणतायत. आणि आता आम्ही चाललो घरी, ते घरीच निघत होतो. निघता निघता म्हटलं काका बोले की तिथे मच्छी मार्केट आहे, लिलाव चालतो. आम्ही ते जस्ट बघायला आलो, तर निघालो आम्ही घरी. हॅलो, फायनली आता आम्ही घरी आलेलो आहोत. फ्रेश वगैरे झालो आणि बघा पुढे तुला आज कुठे फिरून आलो? छान छान फिरून आलो ना, छान छान फिरून आलो ना. तो पण दमला आता, तर आम्ही पण दमला, जरा आराम करतो. तुम्हाला आमचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा आमचं पिल्लू बघा कसं मस्ती करते.
पिलूला थिंक फर्स्ट का सेकंड टाइम व्लॉगमध्ये घेतलं आहे आम्ही. बघा कशी मस्ती करतो बघा, पूर्ण दिवस मस्ती करतो. तर फिरून आलाय तरी अंगात मस्ती काय जात नाही. त्याला झोपवणार आहे आम्ही आता. पिलू बाय कर, बाय. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय मंडळी. हा व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. Tata, bye bye.